आणि या सिल्लोड मधल्या नव्हे तर पूर्ण जालना संभाजीनगर मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी आपण हे उपोषण सिल्लोड येथील शेतकरी बांधवांना विनंती करायची आहे की शेतकऱ्यासाठी जेव्हा आम्ही लोकसभेला उभे राहिलो होतो भरभरून तुम्ही एक्केचाळीस हजार मतदान या ठिकाणी आम्हाला दिलं आज हे या ठिकाणी सरपंच बांधव नागरिक आले त्यांनी देखील नऊशे मतदान आपल्याला गावातून भेट दिली ज्यावेळी नेत्याला गरज असते त्यावेळी नेता दारामध्ये जातो भीक मागतो आज शेतकऱ्याला गरज आहे या सिल्लोड मध्ये नव्हे तर पुन्हा जालन्यामध्ये तुम्ही मला भरभरून मतदान दिलं आज तुमच्यासाठी तुम्हाला कर्जमाफी मिळावी तुम्हाला नुकसान भरपाई मिळावी म्हणून या ठिकाणी उपोषणाला आणि तुम्ही एक लाख छप्पन हजार लोक या ठिकाणी येऊन तुमच्या लढ्यामध्ये सहभागी होणं गरजेचं आहे तुम्ही मला दिलेलं एक एक मतदान कर्ज म्हणून मी समजतो आणि ते ऋण शेवटच्या स्वतःपर्यंत फेटण्याचं काम या ठिकाणी मी करतोय आणि म्हणून मी तुम्हाला देखील आग्रहाशी आवा या ठिकाणी या शेतकऱ्याच्या लढ्यामध्ये आपण सामील व्हायचंय हो आज जर का ब तुम्ही शेतकऱ्याच्या लढ्यामध्ये सामील झाला नाही शेतकऱ्याच्या लेकरामागं शेतकऱ्याच्या पोरामागं उभं राहिलं नाही तर भविष्यात शेतकऱ्यासाठी कोणी लढणार नाही भविष्यात शेतकऱ्यासाठी आवाज भविष्यात शेतकऱ्यासाठी रुग्ण घेऊन समोर येणार नाही म्हणून मी पूर्ण जालना जिल्ह्यातील संभाजीनगर जिल्ह्यातील मराठवाड्यातील शेतकऱ्यांना आवाहन करतो की तुमच्यासाठी या ठिकाणी बसतोय मला मला माहितीये आपल्या समाजाला आपल्या शेतकऱ्याला उठायला थोडा वेळ करतो की ही स्त्री सरकारने स्वतः सांगितलं होतं की आम्ही कर्जमाफी करू पण कर्जमाफी न करता स्वतःला झोपण्यासाठी वीस वीस लाखाचे बेड हे तयार करताय पैसे नाही म्हणून सांगताय यूपी बिहार मध्ये इलेक्शन आहे तर दहा दहा हजार रुपये पंच्याहत्तर लाख नाही खात्यावर त्यांनी टाकले असे देशाचे गृहमंत्री सांगतात आहेत आणि म्हणून सिल्लोड तालुक्यातील शेतकरी वादवाला माझं आव्हान आहे शेतकऱ्यांना माझा आव्हान या शेतकऱ्याच्या लढ्यामध्ये तुम्ही पण हे बघा मी इथं पलांग घेऊन बसलोय कमीत कमी या शेतकऱ्याला आंघोळ झाल्याला कमी कमी या एवढा आव्हान या ठिकाणी मी या शेतकरी बांधवांना तरुण बांधवांना आपल्या माध्यमातून करतोय शेतकऱ्यांचा लढाय जोपर्यंत शेतकरी एकत्र येणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याचा आवाज या सरकारच्या काळावर पडणार नाही एवढंच या ठिकाणी सांगतो